वाती करण्यासाठी बघा असा कापूस घ्यायचा आहे. तर ह्याला आपल्याला निवडून घ्यायचं, थोडा थोडा कापूस हातात घ्यायचा आणि त्याचा असा वसा काढायचा. बघा हाताला रांगोळी घ्या किंवा दूध घ्या, ही तर्जनी आणि अंगठा याचा वापर करायचा आहे आणि याने असं हळूहळू ओढायचं आणि ही जे मधलं बोट आणि ही अनामिका जी आहे हे दोन बोटं याने त्याला सपोर्ट द्यायचा बघा. आणि या डाव्या हाताने हळूहळू थोडासा कापूस सोडायचा, अगदी थोडा थोडा सोडायचा. मोठी वात पाहिजे असेल साधारण एवढी घ्यायची. नंदादीपात तीन ते चार दिवस जळली पाहिजे. बघा असे पाच फेर घ्यायचे, एक दोन तीन चार आणि पाच. याला आपल्याकडे असा उलटा पीळ द्यायचा. ही झाली नंदादीपासाठी वात. छोटी वात जर करायची असेल ना, एवढीच करायची बघा, आपले चार बोटं बसतील एवढी, एक दोन तीन चार आणि पाच फेर. ही झाली पंतीची वात. वाती वळवून ठेवून द्यायच्या आणि मग पीळ द्यायचा. अशाच जर ठेवल्या ना डब्यामध्ये याचा पीळ सैल होतो. याला बांधून ठेवायचं बघा, असं बंडल बांधून ठेवून द्यायचं.